नमस्कार, मी रवींद्र सुरडकर, JAGRUT MAHARASHTRA NEWS. हाक तुमची साथ आमची. आपण सध्या औरंगाबाद कारागृहातील जे कामगार आहेत राहुल वाडवे यांच्याशी चर्चा करूया की जे योगेश राठोड यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्याशी आपण चर्चा करूया की कशी झाली आणि का झाली. सर, राहुल राठोड, योगेश राठोड जे त्यांची हत्या कशी केली?
सर, यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यावेळेस ही हत्या झाली आहे त्यावेळेस मी कारागृहात नव्हतो, पण मी कारागृहात साठी बंद्यासाठी काम करतो. महत्त्वाचा मुद्दा आहे की पेपरला बातम्या आल्या की नैसर्गिकरित्या मृत्यू झाला आहे, परंतु नंतर ज्या पेपरमध्ये बातम्यांचे फोटो आले त्यावरून असं स्पष्ट होतं की योगेश राठोडचा हा मृत्यू नैसर्गिक नसून त्याला मारहाण करण्यात आली होती आणि या संबंधात पोलिसांनी तपास सुरू केला होता, परंतु या तपासात कुठेही सत्यता आम्हाला दिसली नाही. त्यामुळं काही दिवस आम्ही थांबल्यानंतर आम्हाला असं निदर्शन आलं की हे प्रकरण कुठं ना कुठं संगनमत करून दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. वास्तविक पाहता तो नैसर्गिक मृत्यू नव्हताच, कारण फॅक्ट जर आपण पाहिली तर PM report असं सांगतं पेपरमध्ये की त्याच्या डोक्याला मार लागला होता, परंतु त्याच्या पायालासुद्धा मार लागला होता, छातीवरसुद्धा मार होता आणि तळपायालासुद्धा मार लागलेला होता. परंतु आपण जर यामध्ये जर प्रत्यक्षदर्शनी जर आपण असा विचार केला आणि जर पाहिलं तर आपल्या असं निदर्शनास येईल की हा मृत्यू जाणून बुजून जेलच्या कर्मचाऱ्यांनी घडवून आणलेला होता आणि त्यामध्ये कोणताही तपास झाला नव्हता. म्हणून आम्ही याचा तपास CID मार्फत व्हावा याकरिता एक पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्या पत्रकार परिषदेनंतर आम्हाला असं समजलं की या प्रकरणात तपास CIDकडे गेलेला आहे.
बरं, या पत्रकार परिषदेमध्ये आपण जेलचे जे कर्मचारी त्यांच्यावर सुद्धा आरोप केले, तर त्यांच्यावर काय आरोप केलेले ते सांगा.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की जेलमध्ये कोणताही आरोपी दाखल होत असताना त्याची अगोदर तपासणी केल्या जाते. तपासणी केल्यानंतर त्याला जर कुठे मार लागला असेल तर परत घाटीला पाठवले जाते. पण योगेश राठोड जेव्हा तुरुंगात दाखल झाला त्यावेळेस त्याच्या अंगावर कुठल्याही वन किंवा मार या गोष्टी कुठल्याच नव्हत्या, पण जेव्हा तो बाहेर आला, घाटीत दाखल झाला, त्यावेळेस त्याच्या अंगावर हातापायावर मार लागलेला होता. यावरून स्पष्ट होतं की त्याला मारहाण ही जेलच्या कर्मचाऱ्यांनीच केली होती. त्यानंतर काही पत्र मला जेलमधून आले, तानाजी भोसले, सागर बेग आणि दुसऱ्या काही बंद्यांचे पत्र आले आणि त्या पत्रात त्यांनी असं स्पष्ट केलं होतं की या प्रकरणाचा तपास करत असताना हर्सुल पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी आमचे कोणतेच जबाब घेतले नाही, फक्त जे कर्मचाऱ्यांच्या ओळखीच्या ज्या बंदी आहेत त्यांचेच जबाब घेतलेत. त्यामुळं याला आमचं असं म्हणणं आहे की हा मृत्यू संशयास्पद असून यांना मारण्यात आलेला आहे, यामुळं आमचं ठाम मत झालेलं आहे.
बरं, आपण पत्रकार परिषदेमध्ये हे पण सुद्धा सांगितलं की हर्सुल जेलमध्ये भ्रष्टाचार चालतो, तर काय भ्रष्टाचार चालतो?
हर्सुल जेलमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो, कारण मी 2015ला 1 महिना, 2018ला 17ला 4 महिने आणि 2018ला 5 महिने कारागृहात होतो. भ्रष्टाचार म्हणजे जेवणाचा भ्रष्टाचार आहे, परत तुमच्या ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहे, साबण आहे, कपडे आहे, त्या सर्वच भ्रष्टाचार आहे. तिथं जर आपण पाहिलं तर औरंगाबाद मध्यवर्ती कारागृहात जवळपास आज रोजी 1200 बंदी आहेत. वास्तविक पाहता मध्यवर्ती कारागृहाची ही जी संख्या ठेवण्याची बंदी ठेवण्याची जी संख्या आहे ती जवळपास फक्त 650पर्यंत आहे. परंतु आज शेळी मेंढ्यासारखे तिथं आरोपी ठेवलेले आहेत. आणि भ्रष्टाचारामध्ये मला सांगितलं की आपण जर तिथं जेवणाची जर व्यवस्था पाहिली तर 1200 लोकांसाठी फक्त 35 बंदी दिवस रात्र काम करतात आणि त्यांच्याकडून जबरदस्ती काम करून घेतलं जातं. त्याच ठिकाणी ज्या बंद्यांना आंघोळीसाठी साबण वगैरे दिले जातात त्या पण एक्सपायर झालेले असतात. याचेसुद्धा मी या अगोदर उच्च न्यायालयालासुद्धा पत्र लिहिलेलं आहे. त्यानंतर जे कॅन्टीनचं सामान जे येतं बंद्यांना मिळतं ते पण निकृष्ट दर्जाचं असतं आणि कपडेसुद्धा बंद्यांना धुण्यासाठी पाणी वगैरे सोडले जात नाहीत. आणि जवळपास 1100 बंद्यांना दिवसभर 16 सर्कलमध्ये डांबून ठेवलं जातं. आणि अशा प्रकारे त्यांच्या ज्या लोकांना, ज्या बंद्यांना सोयीसवलती पाहिजेत अशा ओळखीच्या बंद्यांना त्या सोयीसवलती पैसे घेऊन जेलचे कर्मचारी पुरवतात. त्या बदल्यात माझा असा अंदाज आहे की जेव्हा मी 17ला आणि 18ला होतो तर जवळपास कारागृहातून 3.5 ते 4 लाख रुपये हे बंद्याकडून जमा करण्याचे काम जेल प्रशासन करत होतं. त्यामुळे हा भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात आहे.
आपण जो एक आणखीन आरोप केला होता की बुवा जे माळकरी कैदी आहे त्यांच्या नावाचं चिकन म्हणा, मांसाहार म्हणा जे असतं ते पण त्यांच्या नावावर उचलून जे कर्मचारी जेलचे ते खातात, असा तुम्ही आरोप केला होता.
हो, हे आरोप माझा खरा आहे आणि त्याच्याबाबतचे माझ्याजवळ पुरावेसुद्धा आहेत. गजाबा इंगळे नावाचा जो आरोपी जन्मठेपेमध्ये औरंगाबाद मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत होता, त्यांनी 2018मध्ये माननीय अधीक्षक मोरे साहेबांना पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये असे त्यांनी आरोप केले होते की मी लहानपणापासून माळकरी असताना माझ्या नावावर चिकन आणि मटण घेऊन त्याचं बिल फाडण्यात आलं आणि त्याचं पत्र माझ्याजवळ आहे, त्यांनी पत्र मला पाठवलं होतं. एकंदरीत हा भ्रष्टाचार म्हणजे कोणी पाहत नाही, चार भिंतीच्या आत कोणी जात नाही, त्यामुळं जेल का प्रशासन आपला मनमानी कारभार करतो. त्यामुळं कुठं ना कुठं हा सर्व करण्यासाठी जेल प्रशासन संगनमत करून बंद्यांच्या मानव अधिकाराचं हनन करत आहे. आणि असं मानव अधिकाराचं हनन होत असल्यामुळे सुधारणा आणि पुनर्वसनचे जेलचं ब्रीदवाक्य आहे त्याला कुठं ना कुठं तडा जात आहे. आणि म्हणून मला वाटतं की ह्या बंद्याचं जे मानव अधिकाराचं हनन जे होत आहे हे थांबवण्यासाठी मी ज्या पत्रकार परिषद जी आयोजित केली होती त्यामुळे माझं असं म्हणणं होतं की हा भ्रष्टाचार लवकर थांबावा, कारण या अगोदर मी उच्च न्यायालयाला पत्र दिलं होतं आणि उच्च न्यायालयाने ते पत्र कारागृह महानिरीक्षक पुणे यांना पाठवलं होतं, पण त्याच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून आता मला असं वाटलं की पत्र देऊन काही फायदा होणार नाही, त्यामुळं आपण माननीय उच्च न्यायालयाची एक जनहित याचिका दाखल करावी आणि जे बंद्याच्या मानव अधिकाराचं हनन होत आहे त्यांना त्यांचा अधिकार मिळवून द्यावा, जेणेकरून बंदी जेव्हा कारागृहातून सुटतील तेव्हा त्यांचं पुनर्वसन व्हावं आणि एक समाजात त्यांना मानासन्मानाचं एक स्थान मिळावं.
बरं, हा जो भ्रष्टाचार करतात हे कोणते कर्मचारी करतात यांचं नाव सांगू शकता का आपण?
सर, यामध्ये हे लिंक आहे, ही साखळी आहे. वरिष्ठ कर्मचाऱ्यापासून जेवढ्या अधीक्षकपासून जे कर्मचारी असतात, कारण कोणत्याही ठिकाणी जर भ्रष्टाचार चालत असतो त्याचं माझं असं म्हणणं आहे की वरिष्ठांचा हातभारला असल्याशिवाय किंवा त्यांना मदत असल्याशिवाय असा भ्रष्टाचार होऊ शकत नाही. त्यामुळे जे वरिष्ठ तुरुंग अधिकारी किंवा अधीक्षक आहे यांच्या आशीर्वादानं हा सगळा भ्रष्टाचार चालतो. त्यामुळं यांच्यासाठी जर जिम्मेदार कोणी असेल तर हे वरिष्ठ अधिकारी असं मला वाटतं.
याबाबत कुठं तर आता आपण बघितलं की बुवा राहुल वाडवे यांनी जी माहिती दिली, का समाजसेवक राहुल वाडवे यांनी जी माहिती दिली हर्सुल जेल प्रशासनातर्फे किंवा तिथं भ्रष्टाचार काय काय होतो आपण हे जाणून घेतलं आहे. कॅमेरामन सुनील वैद्यसोबत रवींद्र सुरडकर, औरंगाबाद.
राठोड प्रकरणात मला एक तानाजी विठ्ठल भोसले, सागर बेग आणि परत यांचं पत्र आलं होतं. कारण या लोकांना माहीत आहे मी जेलसाठी काम करतो. यांनी मला पत्र पाठवलं पोस्टाने, त्यांचे नातेवाईकसुद्धा येऊन भेटले होते आणि त्यांनी असं सांगितलं की राठोडच्या प्रकरणात राठोड हा दवाखान्यात मरण पावला नसून त्याला मारण्यात आलेला आहे. राठोडचे मी नंतर फोटोसुद्धा पाहिले तर राठोडच्या फोटोच्या पायालासुद्धा मारलेला, पायाला पाठीवर मार लागलेला आहे आणि एखादा व्यक्ती पडून किंवा फिट आल्यामुळं हे मृत्यू होऊ शकत नाही, कारण पाठीवर मार, पायावर मार, जर फिट येऊन जर पडला असेल तर पायाला तळपायाला मार लागण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की हर्सुल पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि जेल कर्मचारी हे संगनमत करून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं कुठं ना कुठं या राठोडला न्याय मिळावा आणि जेणेकरून भविष्यात कोणाचा मृत्यू होणार नाही. कारण आतापर्यंत जे माहिती अधिकाऱ्यांना आपण जी माहिती मागितलेली आहे तर MAHARASHTRA च्या जेवढ्या कारागृह आहेत तेवढ्यामध्ये जवळपास 650 बंदी हे मरण पावलेले आहेत. त्यामुळं हे आकडा कुठं ना कुठं धक्का होता. कारागृहात राहिलो 10 महिने आणि मला असं कळलं की कुठं ना कुठं कारागृहात मानवाधिकाराचं हनन होते बंद्याच्या आणि सुधारणा आणि पुनर्वसनच्या नावाखाली बंद्यांना मारहाण केले जाते, दबदबा निर्माण केले जाते आणि जेलमधला जो भ्रष्टाचार आहे तो कधीच बाहेर निघू देत नाही. कारण त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जो कोणी बंदी जेलचा भ्रष्टाचार बाहेर काढेल, एक तर त्याला धमकी दिली जाते जेल बदलण्याची किंवा मारहाण केली जाते किंवा त्याची जेल बदली केली जाते किंवा त्याला तारीख लावल्या जात नाही. त्यामुळं जो जेलचा भ्रष्टाचार आहे बाहेर निघत नाही. जेवणाची अवस्था इतकी वाईट आहे की पोळ्यासुद्धा चावायला अवघड जातात, भाजीत काही चव नाही राहिलेली त्या, आणि त्याची सर्व असं जे करतात ते सगळं मिळून संगनमत करून हे सगळं चाललेलं आहे. आणि जेव्हा कोणी बाहेरचे न्यायाधीश वगैरे किंवा कोणी लोकं येतात त्या ठिकाणी ते फक्त त्या दिवशी स्वयंपाक चांगला करतात, पण त्याच्यानंतर परत जे आहे तसंच होतात. आणि कोणी जर आवाज उचलला गेला तर त्याला त्यानंतर मारहाण केले जाते आणि पत्र लिहिण्याची ही मुभा कुठे कोणतीही दिल्या जात नाही. त्यामुळं आम्हाला असं वाटलं की कुठं ना कुठं हे थांबावं. याच्या अगोदरसुद्धा मी मानव अधिकारांना आणि आयजीला हायकोर्टाला पत्र दिलं होतं, पण त्याच्यावर कोणतीच कारवाई नाही झाली. त्यामुळं असं वाटलं की आता कुठं ना कुठे थांबा पाहिजे. त्यामुळे जनहित याचिका दाखल करावी. त्यामुळे या पत्रकार परिषद
मारहाण होऊ लागली लालगेटच्या पुढं. मी आलतो पहिले फोन लावायला, मुलाखतचे एक सागर बेग, एक चेंडाल्या, असे 2-4 जण आम्ही उभं होतो. मग आम्हाला शिवा द्याई, म्हणजे शिवा फिवा देऊन आम्हाला हाकाललं, चला जा म्हणले. तर मग मारहाण करून त्याला घाटीला नेलं.
कोणी मारहाण केली योगेश राठोडला?
गोसाई, गोसाई, योगेश गोसाई.
हे कोण आहेत गोसावी?
तरुण अधिकारी आहे, म्हणजे कर्मचारी.
पोलीस कर्मचारी आहे.
हां, कर्मचारी, पोलीस कर्मचारी.
या घटनेनंतर पोलिसांनी जेव्हा कारागृहामध्ये जबाब नोंदवले, या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेस जबाब नोंदवले त्यावेळेस तुमचा जबाब घेण्यात आलेला आहे का?
हां, नाही आला आम्हाला, म्हणजे बॅरल 16 सर्कललाच म्हणजे तिकडंच आम्हाला बंदी केलं. मग त्याचे फेवरचे लोक होते, त्याला पैसे पिसे देऊन कॅन्टीन बिंटीन भरून त्याचे जबाब त्याच्यासारखे घेतले.
मग तुम्ही पुढं होऊन हे म्हटलं नाही का की माझाही जबाब नोंदवा म्हणून?
नाही ना, मग आम्हाला मारहाण करतात ना ते बी.
तुम्ही सांगितलं होतं का त्यांना माझा जबाब घ्या म्हणून?
म्हणलं नाही आम्ही, माझं आम्ही जाणार होतो, मग आम्हाला जाऊ दिलंच नाही. आम्हाला शिवा देऊन हाकाललं ना ते गोसावी.
कोणी शिव्या दिल्या तुम्हाला? काय म्हणे त्यांनी, काय म्हणे?
चला माधुर चोदो, चला मला तुमचं आपलं आमचं आमचं बघून घेऊ.